My next target Gajabhau, धरती पे किधर भी होंगे उठा के लाएंगे. ट्विटर म्हणजे सध्याच्या एक्स या सोशल प्लॅटफॉर्मवर ही ओपन धमकी देणारा व्हिडिओ आहे मोहित कंबोज. होय, हे तेच मोहित कंबोज आहे ज्याच्या विधानसभेच्या निकालानंतरचा फडणवीस आणि बावनकुळे यांच्यासोबत आनंद साजरा करण्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला होता. या मोहित कंबोजनं अचानक सोशल मीडियावर गजाभाऊ या नावानं ट्विट करणाऱ्या माणसाला धमकावलं. बर, नुसतं साधं सुद्धा धमकावलं नाही, तर डायरेक्ट उचलून नेण्याची भाषा केली. अर्थात विषय जरा गंभीर आहे. फडणवीसांच्या जवळचे समजले जाणारे मोहित कंबोज पब्लिकली अशा धमक्या कशा काय देऊ शकतो? मुळात हा मोहित कंबोज आहे तरी कोण? कंबोजनं ज्याला टार्गेट केले तो गजाभाऊ नेमका कोण आहे आणि त्याला टार्गेट करावं अशी कुठली चूक गजाभाऊनं केली? हा विषय खोल झालेलं प्रकरण नेमकं आहे तरी काय, समजून घेऊयात पुढच्या काही मिनिटांमध्ये. हॅलो, मी ओंकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. आता नेमकं प्रकरण काय आहे ते सविस्तर सांगतो. विधानसभा निवडणुकीच्या धामधुमीत सोशल मीडियावरही बराच राजकीय विस्तव पाहायला मिळाला. सोशल मीडियावरही अनेकदा ट्विटर वॉर पाहायला मिळाले. भाजपचे आणि महाविकास आघाडीचे ट्रोलर्स एकमेकांना भिडले. त्यात गजाभाऊ आणि भाऊ गँग नावाचं एक एक्स अकाउंट देखील होतं. संपूर्ण प्रचाराच्या काळामध्ये हा गजाभाऊ महायुतीची आणि त्यातल्या त्यात भाजपची सोशल मीडियावरून धुलाई करत होता, टीका करत होता. प्रत्येक घडामोडीवर बारीक लक्ष ठेवून अपडेट्स देण्यापासून ते मीम बनवून ट्रोल करण्यापर्यंत गजाभाऊ एक्सपर्ट होता. त्याच निकाल महायुतीच्या बाजूने लागल्यानंतर या अकाउंटवरून ईव्हीएम बाबत असणाऱ्या अनेक तक्रारी, घटनां, अपडेट्स तो पोस्ट करत होता. वाढलेल्या मतदानाचा टक्का, न्यूजपेपरचे कटआउट आणि ग्राफिकल पाय चार्ट टाकून ईव्हीएमचा घोटाळा कसा झाला हे तो पटवून देत होता. अर्थात त्याच्या हिटलिस्टवर होते ते Devendra Fadnavis. मात्र गजाभाऊ सेलिब्रिटी वगैरे नव्हता. सोशल मीडियावर त्यातल्या त्यात ज्याला पॉलिटिकल थोडंफार कळतं आणि जो ट्विटरवर वेळ घालवतो त्याला हा गजाभाऊ थोडाफार माहिती होता. पण तो सेलिब्रिटी झाला मोहित कंबोज यांच्या एका ट्विटमुळं. मोहित कंबोजनं एक ट्विट केलं, त्यात तो म्हणतो, my next target Gajabhau, धरती पे किधर भी होंगे उठाकर लाएंगे, हर हर महादेव, सेव्ह the tweet, असं म्हणत त्यानं याच गजाभाऊला शिंगावर घेतलं. पण त्याचं कारण नेमकं काय असेल ते थोडंसं समजून घेऊयात. धमकी देणाऱ्या मोहित कंबोजचं ट्विटर अकाउंट चाळून पाहिलं तर आपल्याला अगदी अलीकडचाच म्हणजेच विधानसभा निकालाच्या 23 तारखेचा एक आधीचा व्हिडिओ पाहायला मिळतो. त्यात गजाभाऊ अगदी आनंदानं जल्लोष साजरा करत Devendra Fadnavis आणि चंद्रशेखर बावनकुळे यांना उचलताना दिसतो. थोडक्यात हे तर क्लिअर होतं की मोहित कंबोज हे Devendra Fadnavis यांच्या अत्यंत जवळच्या गोटातले मानले जातात.
मोहित कंबोज हे व्यावसायिक असून KBJ नावाची त्यांची खाजगी कंपनी आहे. सप्टेंबर 2013 मध्ये त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. मुंबई भाजपचे माजी सचिव आणि माजी उपाध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम पाहिले. भाजप उत्तर भारतीय मोर्चाचं अध्यक्षपदाच्या महत्वाच्या भूमिकेवरही कंबोज होते. 2016 ते 2019 पर्यंत ते भाजप मुंबई युवा मोर्चाचे अध्यक्ष असतानाच 2019 साली त्यांना मुंबई भाजपच्या महासचिवपदी नियुक्त करण्यात आलं होतं. 2014 साली दिंडोशी विधानसभा मतदारसंघातून ते आमदारकीसाठी उभे देखील होते. मात्र शिवसेनेच्या सुनील प्रभू यांच्याकडून त्यांचा पराभव झाला. 2012 ते 2019 दरम्यान सराफ उद्योगाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या इंडिया बुलियन अँड ज्वेलर्स असोसिएशनचे कंबोज माजी राष्ट्रीय अध्यक्ष राहिले होते. तसंच प्राऊड भारतीय या संस्थेचे संस्थापक देखील आहेत. थोडक्यात काय, अनेक महत्वाच्या जागांवर काम करत असताना पॉलिटिकल डोमेनमध्ये भाजपच्या अनेक महत्वाच्या पदांवर या मोहित कंबोज यांनी काम पाहिले. मग आता सगळ्यांना प्रश्न पडला असेल की एवढ्या मोठ्या लेवलच्या माणसानं ट्विटरवरच्या एका साध्या सुध्या युजरला नेमकं धमकवायचं कारण काय? त्याआधी आपल्याला हे क्लिअर करावं लागेल की कंबोज आणि वाद हे काही नव्यानं होत नाहीये. काही महिन्यांपूर्वी इंडियन ओव्हरसीज बँकेच्या व्यवस्थापनानं त्याच्या विरोधात फसवणुकीची तक्रार दाखल केली होती. 2019 मध्ये बँक ऑफ बडोदानं कंबोज यांना कर्ज बुडवे घोषित करण्याची प्रक्रिया सुरू केली होती. अव्यान ऑर्नामेंट या कंपनीच्या नावावर त्यांनी कर्ज घेतलं होतं. 2020 मध्ये अव्यान ओव्हरसीज या नावानं घेतलेल्या कर्जाच्या प्रकरणात सीबीआयनं त्यांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला होता. अर्थात कंबोज यांनी हे सगळे आरोप फेटाळून लावले होते. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते नवाब मलिक यांनी कंबोज याच्यावर आर्यनला अडकवण्याचे आरोप केले होते. कंबोज यांनी मलिक याच्या विरोधात 100 कोटींचा दावा दाखल केला होता. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात नवाब मलिक यांना अटक झाल्यानंतर कार्यकर्त्यांसह जल्लोष करताना कंबोज यांनी तलवार उचलून आनंद साजरा करण्याचं प्रकरणही चांगलंच गाजलं होतं. शिवसेनेत झालेल्या बंडाळीनंतर सुरत इथं थांबलेल्या बंडखोर आमदारांना भेटण्यासाठी कंबोज तिथं गेले होते. तसंच आमदारांना गुवाहाटीत हलवण्यासाठीची सगळी बॅकहँड यंत्रणा हेच मोहित कंबोज पाहत होते. महाविकास आघाडीच्या अनेक मंत्र्यांना अक्षरशः मोहित कंबोज यांनी घाईला आणलं होतं. त्यामुळं आता बराच वेळ शांतीत क्रांती केल्यानंतर माहितीच्या आणि स्पेशली भाजपच्या संबंधित पोस्ट करणाऱ्या गजाभाऊला कंबोज यांनी धमकी दिल्यानंतर हे प्रकरण तापणार तर होतंच. मोहित कंबोज यांनी हे ट्विट केल्यानंतर गजाभाऊ देखील चांगलाच तापला. त्यानं कंबोज यांना तोडीस तोड उत्तर दिलं. कालपासून हे ट्विट पडल्यानंतर अक्षरशः जोरदार राडा सुरू झालाय. कंबोजचं समर्थन भाजपले करतायत, तर दुसऱ्या बाजूला गजाभाऊसाठी संपूर्ण ट्विटर टीम ऍक्टिव्ह झाले. यावर मीम्स देखील बनतायत. हे कमी होतं की काय म्हणून शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या अंबादास दानवे यांनी तर यावर भाष्य करत ही वादाची आग मेन स्ट्रीम पॉलिटिक्समध्ये आणून ठेवली. या असल्या कारभारांनी भाजपचे कंबोजीकरण झालाय. तत्ववादी नेत्यांचा पक्ष आज ह्याला उचल त्याला उचलची भाषा करतो, ते त्यांना अजिबात शोभत नाहीये. महाराष्ट्रात अशा धमक्यांना थारा नाहीच, मराठी माणसाबद्दल तर अजिबात नाहीये. फिकर not Gajabhau असं ट्विट करत त्यांनी आता मोहित कंबोजला शिंगावर घेतलंय. विधानसभेच्या निवडणुकीत झालेल्या ईव्हीएम घोटाळ्यावरून लक्ष हटवण्यासाठी हा प्रकार करण्यात आल्याचं गजाभाऊ ट्विटरवरून सांगतोय. तर दुसऱ्या बाजूला गजाभाऊ हा महाविकास आघाडीचा कार्यकर्ता असल्याचं आता कंबोज समर्थकांकडून सांगण्यात येतंय. असो, तुमचं या वादावर नेमकं काय म्हणणं आहे? या वादाची ठिणगी कुणी टाकली आणि त्याला नेमकं जबाबदार कोण आहे? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.